राज्यात गाडी चोरीला जाण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. पोलिसांनी वेळोवेळी केलेल्या कार्यवाहीनंतरही पोलीस प्रशासन त्याला आळा घालण्यास असमर्थ ठरत आहे. राज्यात जवळपास हजारो टू व्हीलर आणि हजारो फोर व्हीलर रोज चोरी होतात. अशीच एक घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास पोलीस स्टेशन येवदा अंतर्गत येणाऱ्या रामतीर्थ येथे घडली. मोहन संतोष गवई, वय 21, यांनी त्यांच्या मालकीची गाडी टाटा एस, किंमत अंदाजे 1.5 लाख रुपये, घरासमोर उभी करून ठेवली असता मध्यरात्री चोरट्याने हे गाडी पळवून घेऊन जात असताना त्यांच्या घरच्यांना जाग आली व आपली गाडी पळवत घेऊन जात असल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला व या आवाजाने सर्व गावकरी जागे झाले. चोर पळून घेऊन जात असलेल्या गाडीचा पाठलाग करत चोराला पकडण्यात गावकऱ्यांनी यश मिळवले व चोराला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी विविध कलमान्वये आरोपींवर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केलेली आहे.
झाल्या, तू अतून सटकन निघून जाय. तुला मी असं म्हणतो, निघून जाय अतून लवकर तू. आणि हे सांग, गाडी काऊन नेली मग तू?
कोण कोण होते बाबू? तिघे जण कोण कोण होते?
गॅरंटी मी नाही घेऊ शकत.
तिघे जण कोण कोण होते?
मला त्यानं सोडून
त्या बाबा फोटो दाखव. त्या बाबा फोटो.
दादा, त्या काळीचा रट्टा बसला नाही, काळीचा रट्टा बसला, बंद पडला दादा.
त्याला फोन कोणाचा आता?
तुला मारलं कोण? कोणच नाही मारलं. बाबा नंबर.
व्हिडिओ चालू कर ना, व्हिडिओ.
नंबर दे.
व्हिडिओ काढा, मारू नको मुकेश, हा?
चालू केला.
बाई, तू बाजूला तिकडं.
बाहेरच पाडणे गेला.
जे बोलतात ते बोल.
सांग रे बाबू.
हा, बोल.
बोल.
बा, कोण कोण होतं चोरी करायला गाडी?
एक बाबा होते.
अजून?
अजून एक गावातलं सोबत.
एक हो का? त्याचं नाव काय आहे?
हा?
त्याचं नाव काय?
नंदू सोळंके.
नंदू शेळके. सोळंके. आणि कुठचे आहे तुम्ही राहणारे?
हा? तसं माझं गाव अंजनगाव आहे, पण दर्यापूरला राहिले असतो.
हो का, दर्यापूर राहणारे. इथला पत्ता कोण दिला?
इथला पता कोणच नाही दिला.
मग गाडी कशी काय एकदम कसं काय चोरी, कसं काय लक्षात आलं?
त्याचं त्याला माहीत राहतो. मला आणलं होतं इथपर्यंत, तिथून मग मला अजून दर्यापूरला सोडलं. दर्यापूरच्या इकडं जरासा.
चालवणारा कोण होता गाडी?
माबुडा.
तुझ्या भाऊ होता ते गाडीचे
बाबा, बाबा.
बाबा होते.
बाबा होते. चालवणारा पहिले पत्ता कोण दिला मग गाडीचा?
नाही, कोणच नाही.
कुठे गेला?
तुम्हाला कसा काय पत्ता लागला?
तुला अंदाज काय दिला ना, की हा एक जण उतरला गाडीसाठी, हाच होतो हा.
तुम्हाला पत्ता काय कसा काय लागला गाडीचा? उभी होती काय ते? तुमचं लक्ष कसं काय? गावातल्यानी सांगितलं?
नाही, गावातल्या नाही.
कोणी सांगितलं मग?
गावातलं कोणी ओळखी.
इकडं कोण सोयऱ्यात?
इकडे दर्यापूरला आहे, इथं कोणीच नाही.
कोण दर्यापूर?
सोयऱ्यात, दर्यापूर.
गावातले एक जण होता बाबासोबत दर्यापुरातला आणि एक बाबा आणि मी होतो फक्त बस.
गावातले दर्यापुरातले.
अतून कशी नेली गाडी मग चोरून तुम्ही?
हे सांग मला तू.
मुका, मुका.
नाही, मारत नाही.
रेकॉर्ड कोण राहिला तो?
हा, हा.
थांब रे.
हे आपली गाडी ना रे?
मोठी गाडी.
नाही, हे गाडीचं लक्ष नाही. मला ते फाटा आहे की नाही, बंद फाट्यावर उभं केलं त्यानं.